तर मंडळी बघताय आपल्यासोबत आहे गणेश ठाकूर आणि आपला तिकीट काढत आहेत. चला, 600 रुपये टोटल दोघांचा तिकीट झालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज आपण आलो तो म्हणजे गेट ऑफ इंडियाला आणि इथून आहे ना तिकीट काढलेलं आहे आपण, तो म्हणजे 600 रुपयाचा. दोघं जण आहोत, गणेश ठाकूर आणि मी. तर चला मंडळी, आपण जाणार आहोत तो म्हणजे एलिफंटा बेटावरती. तर चला तिथे जाऊन बघूया की एलिफंटाला कसं जातात, काय करतात, ते सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आहे ना एंड पर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर चला सरळ जाऊ त्या म्हणजे एलिफंटा बेटवरती आणि काय काय माहिती भेटते ना किंवा काय काय आपल्याला नजारा बघायला भेटते ना ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला, माझा पार्टनर आहे गणेश ठाकूर आणि मी, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी इथे बघताय तुम्ही ताज हॉटेल ना, ताज हॉटेल बघताय बघा, रतन टाटाने बांधलेला आहे.
ताज हॉटेल. हे रतन टाटाने बांधलेलं आहे.
आणि हे बघा समोरला जी बिल्डिंग बघले ती रतन टाटाने बांधलेली आहे, दोन्ही रतन टाटाने बांधलेली आहे बघा. आणि तुम्हाला कसं माहित की रतन टाटाने बांधलेली आहे ती?
नाही, मग आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, भारताचा इतिहास आहे. रतन टाटाने जेव्हा इंग्रजांच्या टायमाला रतन टाटानं तिकडे इंग्लंडला गेले होते कुठे बाहेर, तेव्हा ते लोकांनी इंग्रजी लोकांनी त्यांना राहायला दिला नाही त्या हॉटेलमध्ये.
ओके,
तर त्यांनी मुंबईत येऊन सगळ्यात मोठा हॉटेल बांधला आणि सगळ्यात एक नंबर हॉटेल.
काय बोलता. तर मंडळी रतन टाटाने हा ताज हॉटेल बांधलेला आहे. आणि इथे बघताय गेट ऑफ इंडिया बघा, इथून बघताय तुम्ही गेट ऑफ इंडिया, हे बघा हा गेट ऑफ इंडिया बघताय तुम्ही. आणि पब्लिक बघा, पब्लिक बघताय तुम्ही चारी साईडला, एक नंबर.
सकाळचे 9 वाजले तरी
आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे सकाळचे 9. आपल्याला इथे पोहोचायला
पनवेल.
आता आपल्याला इथे पोहोचायला खारघर स्टेशनवरून मी घरातून निघलो ते म्हणजे 7 वाजता आणि इथे पोहोचायला वाजले आपल्याला 9. तर इथे बघा फोटो काढण्यासाठी सुविधा आहे, सर्व पर्यटन इथे येतात, कपल्स येतात हे. तर चला मंडळी, आपण सर्वात आधी आहे ना बोर्ड बघूया, जर लागलेली असेल ना तर जाऊया.
तर मंडळी एलिफंटाला आहे ना इथे बोट लागतात. तर आता आपण बोटीमध्ये जाऊ ना. तर मंडळी आता आपण बोटीमध्ये जाणार आहोत एलिफंटाला. तर कसं जात आहे ना ते बघा. आता इथे आहे ना आपल्याला बोट लागेल. हे बघा बोटी बघताय तुम्ही, हे बघा समोरून एक बोट चाललेली आहे बघा. अशाच बोटीत आपण जाणार आहोत. आणि हे बघा समोरला बोटी लागलेल्या आहेत. फॅमिलीसोबत नाही आलेलो ॲक्च्युली फिश मार्केटची व्हिडिओ घ्यायला, पण तो प्लॅन आमचा सक्सेसफुल नाही झाल्यामुळे आम्ही हा प्लॅन केला. तर इथे बघा मस्त, हे बघा एलिफंटासाठी. हां, तर मंडळी इथे बघता रांग लागलेली आहे बोटीमध्ये बसण्यासाठी. हे बघा किती रांग लागलेली आहे बघा. सर्वजण तिकीट काढून आहे ना इथे लाईनीला उभे राहिलेले आहेत. तर मंडळी इथे बघताय कुठली बोट आहे आपली, हीच आहे. तर मंडळी समोरून बघताय तुम्ही बोट, ही बघा ही आपली बोट आहे. आणि नजारा बघा
एलिफंटावाले आहे ना?
एलिफंटा ना.
हा, एलिफंट.
मंडळी चला या बोटीत जाऊया. तर बघताय सूट वगैरे घालून. तर सर्वात आधी प्रथम आहे ना, तर मंडळी सर्वात आधी आपण घेऊया लाईफ गार्ड. आहे बघा इथून लाईफ गार्ड भेटतंय. मंडळी हा बघता तुम्ही लाईफ गार्ड. तर चला असं घातलेलं आहे आपण. चला आता बसूया सीटावर. हे बघा मंडळी बघताय पब्लिक कशी बसलेले आहे मस्त. सर्वांनी आहे ना लाईफ गार्ड घातलेलं आहे इथे. हे बघा इथे बघा तिथे आहे ना सर्व मंडळी बसलेले आहे बघा. विदेशी पर्यटन वगैरे सर्व इथे बसलेले आहेत बघा. आणि हीच मजा तुम्हाला बघायला भेटणार आहे इथे आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला आहे ना सर्व मजा बघायला भेटणार आहे. इथे बघताय तुम्ही मुंबईमधल्या सर्वात मोठ्या मोठ्या जहाज बघताय तुम्ही. आणि हे बघा पक्षी वगैरे बघताय. आणि हा बघताय तुम्ही समोरला ताज हॉटेल. इथूनच आपले ना बोट सुटलेली आहे.
मंडळी आता तुम्ही बघताय ती म्हणजे सीगल म्हणजे समुद्र पक्षी बघताय तुम्ही. हे बघा समुद्रातील पक्षी बघताय आणि यालाच बोलतात सीगल. हे बघा आपले पक्ष्यांना जे पब्लिक दाना टाकतात ना ते खातात बघा. हे बघा व्हाईट अँड ब्लॅक कलर आहे त्यांचं, एक नंबर. आणि तुम्ही इथे बघता त्या मुंबईच्या माल वाहतूक बोटी, सर्वात मोठ्या बोटी. हे बघा.
आणि ते समोरच्या बघतात आहेत आणि त्या समोरच्या बघतात ते सगळ्या मालवाहू जहाज आहेत.
बोला.
ते भारतातून आणि विदेशात माल नेण्याचा आणि आणण्याचं काम करतात. आता त्यांचा जे नंबर आलेला नाही आहे, परंतु त्यांचा नंबर येईल तेव्हा ते डॉकला जाऊन माल खाली करतील.
म्हणजे मंडळी ह्या ज्या बोटी ज्या थांबल्या आहेत ना त्या नंबरसाठी थांबलेल्या आहेत. जसा जसा प्रत्येक बोटीचा नंबर येईल ना तसा तसा प्रत्येक बोटीचा माल खाली करण्यासाठी त्या किनाऱ्यापाशी जातात. हे बघा सर्व पक्षी बघताय तुम्ही मस्त. टाक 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 टाक. हे तुझं नाव काय रे? विशाल. बघताय. कुठून आलास? अंबरनाथ वरून आले बघा. आणि यांना काय बोलतात रे पक्ष्यांना? <laughs> तर मंडळी आत्ता आपण आहे ना तब्बल 1 तासात इथे पोहोचलेलो आहे. किती 1 तास झाला ना? हे बघा तर फली काढण्यात येत आहे. हे बघा आता आपण थोड्याच वेळात आहे ना एलिफंटा बेटावर उतरणार आहोत. हे बघा बोटे वगैरे लागलेले आहेत आणि पब्लिक बघताय तुम्ही बोटीमधली. चला सर्व मंडळी आहे ना उतरत आहे इथे.
मंडळी जी समोरला दुसरी बोट बघताय ना, त्या बोटमधून आपण आलेलो आहोत. हे बघा, इथे किती टाइम लागला आपल्याला?
एक तास लागला याला.
1 तास ना. इथे ना पूर्ण स्टॉल लावलेले आहेत. हे बघा, सर्व तुम्ही खाऊ शकता इथे. बाकीची मंडळी इथे बघा येत आहे सर्व. हे बघा, हा बेड बघताय तुम्ही इथून आहे ना, हे बघा इथून आपण आलेले आहोत. हे बघा, ही मंडळी सर्व फॉरेनर वगैरे आहे ना चालत येत आहे. आणि इथून आपण आता सरळ जातोय. हे बघा, सरळ चालत ह्या जो बेट दिसतोय ना, हा डोंगर दिसतोय ना तुम्हाला, ह्या बेटावरती जाणार आहोत
मी पण पहिल्यांदा झालं इकडे.
पहिल्यांदा. तर आता इथं काय काय बघायला भेटेल?
बघू आता, माझा पण पहिल्यांदाच आहे, कारण माझ्या मुंबई.
तर मंडळी दोघांचाही पहिल्यांदाच राऊंड आहे. तर आता इथे ट्रेन बघितली आपण आणि हा बघा टाकू बघताय तुम्ही, हा बघा एकदम नजारा आहे ना, एकदम सुंदर असा इथे नजारा बघण्यासारखा आहे. जो फर्स्ट टाइम येतो ना त्याला एक नंबर. मंडळी ट्रेन बघताय तुम्ही, येणारी आणि जाताना दोन्ही. नेकलेस बघताय तुम्ही 50 रुपयाला, 100 रुपयाला. हे बघा, ते शंख शिंपले सर्व आहेत. सर्व लहान मुलांचे खेळणे वगैरे. हे बघा, सर्व काय तुम्हाला इथे भेटते बघायला. सुंदर अशा मूर्त्या आहेत इथे.
तर मंडळी फायनली आहे ना आपण आपल्या लोकेशनवर पोचलेलो आहे, तो म्हणजे घारापुरीच्या लेण्यांजवळ आणि वरती आलेलो आहे. आणि यालाच इंग्लिशमध्ये बोलतात तो म्हणजे एलिफंटा बेट. हे बघा लेणी बघताय तुम्ही, मस्त सुंदर अशा लेणी आहेत. हे बघा दोन्ही बाजूला बघताय. तर चला मंडळी आता आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे आहेत त्या.
इथून सुरुवात करू असं करू.
हे बघा इथून सुरुवात आपण करतोय. आणि बघा पर्यटन किती बघायला आलेत बघा. आणि आपल्यासोबत आहेत गणेश ठाकूर आणि हेच आपल्याला घेऊन आलेले आहेत.
गणेश ठाकूर. पहिल्यांदाच माझ्या.
इथे बघताय तुम्ही सुंदर असं पहिला स्टॅच्यू बघताय. अलाउड नाही मंडळी, पहिलीच लेणी बघताय तुम्ही. बघा लेण्यांची पोज बघा, खूप साऱ्या लेण्या आहेत इथे. हे बघा खूप साऱ्या लेण्या आहेत. तर चला आणखी पुढे बघूया. दुसरा स्टॅच्यू बघताय तुम्ही, महायोगी शिव. खाली महायोगी शिव बघताय तुम्ही, खूप सुंदर अशा लेण्या आहेत. पण इथे ना त्यांची हालत एकदम बिकट परिस्थितीत आहे ते. हे बघा आणि खूप सारी मंडळी आहे ना ते इन्फॉर्मेशन घेत आहेत बघा. मंडळी इथे बघताय तुम्ही शिवलिंग. तर चला देवाचं आधी सर्वात आधी आपण दर्शन घेऊया. समोरला बघताय तुम्ही शिव पार्वती आहेत बघा, आणि ते त्यांना माहिती देतात. हे बघा. आणि बाकीची मंडळी बघताय तुम्ही पाया वगैरे पडताना. हे बघा शिव आराधना करताना तुम्ही बघताय तपाला बसलेले आहेत. हे बघा. तर आता आपण आहे ना पश्चिमेचे शिवलिंग बघणार आहोत. तर मंडळी इथे ना आपण पश्चिमेचे शिवलिंग बघताय. हे बघा आणि इथे ना दर्शन घेऊ शकता तुम्ही. समोरला बघता तुम्ही शिव आणि पार्वती आणि इथे बघता तुम्ही नाग बघताय बघा, हा नाग बघताय. समोरला बघताय तुम्ही मुद्रामध्ये शिव आणि पार्वती आहेत बघा. आणि खाली आहेत ते म्हणजे गणपती, कार्तिकेय आणि त्यांची मुलगी आहे बघा, त्यांची फॅमिली बघताय तुम्ही. आता तुम्ही बघणार आहात ती म्हणजे त्रिमूर्ती. तर चला हे बघा तुम्हाला दाखवतो इथे, 1 मिनिट. हे बघा त्रिमूर्ती बघताय तुम्ही, एकदम सुंदर अशी आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. मंडळी इथे बघताय तुम्ही शिवा, पार्वती आणि नंदी बघताय तुम्ही. हा बघा नंदी बघताय तुम्ही.
Dio Kartike che ha il mezzo trasporto il pavone e il dio Shiva al volo ce l'ha il serpente. Questi cinque animali
आणि इथे ना गाईड इन्फॉर्मेशन देते सर्वांना.
non possono essere insieme. Però come che è una lezione che nella una famiglia quando ci sono cinque persone, i cinque
Parvati बघताय तुम्ही आणि उंच गुफेमध्ये बसलेले आहेत बघा.
ispirati.
तर मंडळी इथे शिवाची मूर्ती बघताय. इथे ना रावणाचा गर्व हरण केलेला आहे शिवानं, हे बघा. आणि त्याच्या वधाची म्हणजे रावणाच्या वधाची प्लॅनिंग इथे चाललेली आहे. हे बघा मंडळी पूर्वेचा शिवलिंग बघताय तुम्ही, हे बघा. इथे बघताय तुम्ही शिवलिंगावर नैसर्गिकरित्याने पाणी पडत आहे बघा. पाणी कुठून येते कसं येते काय माहित नाही, पण बघा इथे पाणी पडते. हा बघा कंप्लीट शिवलिंगावरती पाणी पडते बघा. शिव आणि पार्वती बघताय तुम्ही इथे, हे बघा. बऱ्याच असे इथे आहे ना लेणे आहेत, अंधारामध्ये स्पष्ट दिसत नाही.
हा गणपतीची मूर्ती आहे बघा, सोंड वगैरे कालांतराने गेलेले आहे, पण इथे बघता तुम्ही गणपतीची मूर्ती बसलेले आहेत बघा, बसलेले गणपतीची मूर्ती बघताय तुम्ही. बघताय तुम्ही शिवा, गणपती आणि कार्तिकेय. मूर्ती थोडी कालांतराने जरी झिजलेली असली तरी ते बघताय तुम्ही शिवा, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय.
एक घेऊन गेला का?
बघताय जोडी इथे बसलेले आईची आणि मुलाची. मंडळी जेवढं काय आम्हाला कव्हर करता येतोय ना तेवढं तुम्हाला कव्हर करून दाखवतोय, कारण आतमध्ये आहे ना कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये शूट केलेले.
ॲक्च्युली इथं
तर आता बाहेरचा नजारा दाखवतोय.
समोर अटल सेतू आहे
आता समोरला जो दिसतोय तो अटल सेतू आहे, समुद्राचा किनारा आहे, पण आता कॅमेऱ्यामध्ये येते की नाही ते माहीत नाही. हे बघा
आणि समोर भला मोठं जंगल.
भला मोठा इथे जंगल आहे, म्हणजे टाकू आहे हा. आणि हे बघा दृश्य बघताय तुम्ही.
मला वाटतं ह्या पांडवकालीन लेण्यापेक्षा म्हणजे शिवकालीन लेणी आहेत, म्हणजे लाखो वर्ष.
हो हो काम करतो बोलतो.
मग फोटो
मंडळी इथे बघताय आत्ता आहे ना मस्त असं इथे बसण्यासाठी बनवलेलं आहे. इथे बघा,
हां मस्त आपलं भाकरी बिकरी आणायची इथं आणि जेवण करू शकता,
हे बघा इथे तुम्ही मस्त घरातून डब्बे वगैरे जेवण वगैरे आणून इथे जेवू शकता.
जेवू शकता. नाही झालं नाही.
तर मंडळी इथेही काही लेणे आहेत का काय ते माहीत नाही, पण आपण तिथे जाऊन बघूया. बघूया आता इथे काय आहे. ही बघताय तुम्ही पाणी आहे इथे बघा, पाणी आहे इथे.
पाण्याचं कुंड आहेत का रे? पाण्याचं कुंड आहे.
मंडळी इथे तुम्ही पाण्याचा कुंड बघताय. हा बघा, हा पाणी बघताय आणि हा कुंडामध्ये पाणी आहे. आणि इथे बघताय तुम्ही गुहा, ही बघा गुहा बघताय इथे.
हे बघा गुहा बघताय तुम्ही आणि आपण आलेले आहेत गुहेच्या मध्ये आपण आलेलो आहे. हे बघा ही एक छोटीशी गुहा आहे आणि इथे सुद्धा एक पाण्याचा छोटासा कुंड आहे. हे बघा
हा फोटो.
मंडळी, समोरला गुहा बघताय तुम्ही आणि या गुहेचे दगड आहेत ना पडतायत खाली, त्याच्यामुळे आतमध्ये एंट्री नाही आहे. हे बघा हे गुहा जी आहे ना इथे एंट्री नाही आहे, कारण इथलं आहे ना वरून दगड खाली पडतायत. दुसरे एक तिथे गुहा बघताय का लेण्या बघताय का माहीत नाही, पण बघूया इथे काय येते. तर इथे लेण्या आहेत, गुहा आहे. हे बघा लेण्या आणि गुहा आहे. ते काय कुठली लेणी होती ते माहीत नाही, पण इथे ह्या बघा बैठक स्थळ आहे. तर मंडळी आत्ता आपण आहे ना शिवाजी महाराजांच्या तोफा बघायला चालले, तो म्हणजे घारापुरी बेटावर, म्हणजेच इंग्लिशमध्ये एलिफंटा बेट बोलतात त्याला.
आणि तो रस्ता बघा तुम्ही,
तर आणि इथे रस्ता बघताय तुम्ही, एकदम रोमांचिक आणि ॲडव्हेंचर रस्ता आहे. तुटलेल्या वगैरे पायऱ्या आहेत इथे आणि त्या पायऱ्या चढून आपल्याला जायचं आहे. जर तुम्हाला पायऱ्या चढून जायचं असेल तर पायऱ्या चढून तुम्हाला जाता येईल आणि इथे बघा साध्या रस्त्यातून सुद्धा जाता येईल.
पायवाट पण आहे.
चला पायवाट आहे, पायऱ्या केलेल्या आहेत. तर चला पायऱ्या थोड्या तुटलेल्या आहेत पण ओके आहेत. तर मंडळी इथे आहे ना 500 मीटरची तोफ आहे
आणि जसा हा रस्ता बघा, जुना रस्ता आहे, इथून पायवाट
आणि रस्ता एकदम पायवाट आहे, थोडाफार त्यांनी बनवलेला सुद्धा आहे, पण रस्ता बघा
पूर्ण साईडला घनदाट जंगल.
अंदाज जंगल आणि याच्यातून आपण चाललोय. हे बघा आणि आपल्यासोबत आहे तो म्हणजे गणेश ठाकूर.
ॲक्च्युली कसं वाटते माहिती आहे का, आम्ही आता सध्या दोघं जण दिसत आहे, आजूबाजूला कोण नाही, थोडं मागं दोन तीन जण आहेत, पण पुढं पाहिलं तर पुढं तर कोणच नाही आहे. तरी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. भीती तर वाटते, कारण ह्या जंगलामध्ये जास्त आणि जर
कोण येत नाही, कोण जात नाही आणि जास्त इथे कोणाला माहिती नाही का इथे तोफा आहेत त्या. हा बघा हा जंगल बघताय आणि आमच्या पाठीमागून हे बघा थोडीफार फॉरेनर येतात.
जंगल आजूबाजू तो समोर तुम्ही
आणि
समोर तुम्ही बघता भला मोठा दगड कोसळलेला आहे वाटेमध्ये
पावसामध्ये हा बघा दगड बघताय तुम्ही, खूप मोठा असा कोसळलेला आहे.
कोसळलेला आहे. आणि इथं मेन कसं मला भीती वाटते माकडांची, माकडं भरपूर असल्या कारणाने ते अंगावर येतात,
मंडळी 2-3 बॉटल आमच्या पाण्याच्या बॉटल आहेत ना, हातातून हिसकावून नेलेले, त्याच्यामुळे कॅमेरा हिसकावून जर नेला ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे जपून जपून हा व्हिडिओ काढायला लागतं आणि चालायला लागतं,
चालायला लागतं. ही माझ्या हातामध्ये पाण्याची बाटली आहे, ती तिसरी घेतलेली आहे. दोन तर माकड्याने पळवल्या, ही तिसरी बॉटल पण घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही बॅगा वगैरे काय घेतल्या नाही सांगते, कारण बॅगा वगैरे असल्या तर ते पिशव्या घेऊन जातात.
पळून येतात. आणि मेन गोष्ट अशी का त्यांना हातात वस्तू दिसली तर ते कॅमेरा असो मोबाईल असो हिसकावून घेतात आणि जेव्हा त्यांना पाण्याची बॉटल किंवा खायला काही वस्तू द्याल ना तेव्हा ते रिटर्न करतात. अशी ते माकडं आहेत, तर त्याच्यामुळे आहे ना जपून राहा. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा बघा रस्ता बघताय तुम्ही, एकदम खतरनाक व्ह्यू हे बघा. आणि ज्याने कोणी इथे आले नसतील ना तर खरंच सांगतोय इथे येऊन बघून जा.
निसर्गाची मजा घ्या.
हे बघा निसर्गाची मजा घेताना मंडळी रस्ता बघा. चला डोंगर चढूया, कलसुबाई शिखर.
जे
जय भवानी जय शिवाजी. एक नंबर. कसं वाटतंय?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे कसे चढत असेल काय मला समजत नाही. तिथे दोन पायऱ्या चढल्या लोकांचे दमायला होते, पण त्या काळातील लोकांनी
कारण तेव्हा नव्हता गाड्या, नव्हता साधन, फक्त पायवाट, घोडे आणि बैलगाडी.
न घोड्या.
आणि नजारा बघताय तुम्ही, मस्त सुंदर असा दृश्य.
समोर मला वाटतं तो किल्ला आहे, समोर दाखवा वरती.
आणि हा बघा किल्ला दिसतोय तुम्हाला, एक नंबर. आणि इथेच आपल्याला तोफा दिसणार आहेत. तर थोड्याच वेळात तुम्हाला तोफा दाखवते. मी तर बघितलं नाही, तुम्हालाही व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर चला बघूया.
आणि समोर
मंडळी 500 मीटरची तोफ आणि समोरून बघता किती खतरनाक आहे, एक नंबर. तर चला जवळून बघूया, एकदम खतरनाक अशी तोफ आहे इथे. ही बघा,
माहिती पण नाही कुठे.
हे बघा, पूर्ण आहे ना लोखंडाची आहे. आणि जो होल आहे तो किती मोठा आहे बघा, हाताचा पूर्ण पंजा बसतोय. आणि गोला बघा, असना मोठा गोला, जर पडत असेल तर कसा लागत असेल.
काढते सगळं.
आणि हा होल इथून गोला टाकायचा आहे आणि इथून तोफ सोडली जायची. तर मंडळी, गेट ऑफ इंडिया ते एलिफंटा म्हणजेच घारापुरी, तिथून जायला आणि यायला आपल्याला लागतात तो म्हणजे 150 रुपये. आणि तिथे गेल्यानंतर लेणी बघायचे आपल्याला तिकीट आहे तो म्हणजे 60 रुपये. आणि तिथली जी ट्रेन आहे, जर तुम्हाला 1 किलोमीटर चालायचं नसेल ना तर जाऊन येऊन त्या ट्रेनचा तिकीट आहे 20, मला तर वाटते 20 ते 30 रुपये आहे. म्हणजे टोटल खर्च आपल्याला होडीचा जाऊन येऊन तो म्हणजे 150 रुपये आणि तिथला तिकीट 60 रुपये म्हणजे 210 आणि हे 210 कंप्लेट 250 रुपये जाऊन येऊन तिकीट आहे. म्हणजे टोटली आपल्याला खर्च आहे तो म्हणजे 500 रुपये तिथला. तर मंडळी, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar यूट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.